रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यामध्ये देवसडे गावची होळी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी चक्क पाण्याने होळी पेटवून गावकऱ्यांचं प्रबोधन केलंय. पाहुयात या व्हिडिओच्या माध्यमातून कशा पद्धतीने होळी पाण्याने पेटवण्यात आली आहे.
ज्या अंधश्रद्धा आहे त्या कशा दूर करायच्या, तर तिथं जाऊन त्याच्या लोकांशी संवाद करून त्या दूर कराव्या लागतात. आणि मुद्दा असा आहे की जगातल्या सर्व आगी या पाण्याने विझवल्या जातात. हा, म्हणजे कुठेही आग लागली तर पहिला अग्निशमनाला फायरला फोन केला जातो आणि पाण्याचा बंब येतो. तुम्हाला मागा प्रश्न असा पडायला पाहिजे होता, अरे पाण्याने आग पेटवतो म्हणजे काय? एकतर साईबाबांनी पाण्याचा दिवा पेटवला होता, ठीक आहे, तोही प्रकार मी दाखवला असता तुम्हाला त्यांनी कसा पेटवला होता, पण तो मी त्या आता खोवा जाणार नाही. तर त्यांनी माचीसचा वापर केला होता, आपण माचीचा पण वापर करणार नाही आहोत. तर आता हे पाणी आहे, हे तुमच्यातलंच पाणी घेतं, कुठे कार्यकर्ते आपल्या अंदाज पाणी
त्याला तुम्ही म्हटलं आपल्याला पाणीच आहे ना?
हो हो, मी पण प्यायलोय.
ओके.
आमच्या सांगण्याचं तात्पर्य असं की प्रत्येक चमत्कार मागचं एक तर विज्ञान असतं किंवा त्या माणसाची हातचलाखी असते. कुठलाही चमत्कार समाजात घडत नाही. आता पाण्याने होळी पेटवतो जोक नाही आहे ते, समजलं का? हा, तर आता आम्ही पाणी पेटवतोय, ठीक आहे. आता आपण काय करूया, थोडंसं पाणी वाटणार हो.
कोण अध्यक्ष वगैरे कोण असेल त्यांनी जर त्यांच्या मार्फत करायचं ते करू शकतो.
हा हा, हो सर, मानकरी असतात आपल्याकडे.
तुम्ही करून दाखवा.
आता आम्ही
<laughs>
असेल तर त्या पुढे आपण त्यांच्यावर करू, असं काही विषय नाही.
आमचा चळवळीचा मंत्र आहे, तो मंत्र असा आहे, भूत बाणामती करणे मूठ, विज्ञान म्हणतं सारं झूट.
सारं झूट,
भूत बाणामती करणे मूठ, विज्ञान म्हणतं हे सारं झूट.
सारं झूट.
आपण हे तीन, आपण काय करायचंय, मी पुढे बोलणार आहे आणि आपण मागून सगळ्यांनी बोलायचंय. आलं का? भूत भानामती करणे मूठ,
भूत बाणामती करणी मूठ,
विज्ञान सांगते सारं झूट.
विज्ञान सांगतंय सारं झूट.
भूत भानामती करणे मूठ,
भूत बाणामती करणी मूठ,
विज्ञान सांगते सारं झूट.
विज्ञान सांगतंय सारे झूट.
भूत भानामती करणे मूठ,
भूत बाणामती करणी मूठ, विज्ञान सांगतंय सारे झूट.
विज्ञान सांगते सारं झूट. प्रत्येक बाबा बुवा मांत्रिक यांचा मंत्र असतो, तसा हा आमचा विज्ञानाचा मंत्र आहे. काय मंत्र आहे की भूत भानामती करणे मूठ हे सगळं झूट आहे, विज्ञानापुढं हे सगळं पिका आहे, लक्षात घ्या.
Yes yes.
आणि विज्ञानानं हे सगळं सिद्ध करता येतं आणि त्याचंच आम्ही प्रात्यक्षिक तुम्हाला आता सगळं दाखवणार आहोत. आता ते सुरू आहे.
आणि त्यानंतर आम्हाला विचारा हे कसं घडलं. आम्ही तुमच्या अंधश्रद्धा दूर करायला पसरवायला आलो नाही तर आमचा कंटा घेऊन गळा बांधाल. म्हणजे बाबा आला होता
पाण्याला आग पेटवला.
पाना पेटवला, असं नको व्हायला, ठीक आहे.
पाणीच आहे ना हो?
<laughs> अजून शंका? येस येस, काहीच नाही तुमच्या, पाणीच आहे ते.
पहिला काय तो सांगा पूर्ण.
नारळ नाही चेक केला आपण.
सांगणार सांगणार.
अरे पण ते नारळ पाणी भरताना तर आग किती भेटत?
धुमासोय धुमासोय.
ठीक आहे, आम्ही पाण्यासोबत दिवा पेटवतो. तो कधी नेक्स्ट टाइम पुढच्या 3 वर्षात कधी पूजा असेल तेव्हा बोलवा, आम्ही पाण्याने दिवा पेटवून दाखवू. ठीक आहे.
नाही म्हणजे पाणी असतं आता नाही, आता आम्ही नंतर
हा
जेवायचं नाही का? आता ते साहित्य नाही आणलेलं ना.
सांगू. पाणी जे असतं ते पाण्यावरती आम्ही दिवा बिना वातीचा बिना तेलाचा दिवा पेटवून दाखवतो आम्ही तुम्हाला.
हा, पण तिथं आम्ही माचीस वापरू, म्हणजे जसं साईबाबाला पेटवला जातो.
आलं का?
आम्ही सांगायचं तात्पर्य असं असं आहे की सगळ्या चमत्कारावर काही विज्ञान आहे, काही तर हात चालाकी आहे. त्यामुळे तुम्ही कुणावर ह्या विश्वास ठेवू नका. असं पण बाबा काय चमत्कार करत असतील तर आम्हाला ते सांगा, त्यांचा आपण भांड्यापोड काय तयार आहोत. ठीक आहे, धन्यवाद आम्हाला वेळ दिल्याबद्दल.